नमस्कार, DSD Marathi short biography या भागात आज आपण चित्रपटसृष्टीतील महान तपस्वी baburav penter यांच्याबद्दल थोडक्यात माहिती घेणार आहोत. कलापूर म्हणजेच कोल्हापुरात राहणारे कृष्णराव मेस्त्री हे लोहार आणि सुतारकाम करायचे, पण केवळ लाकडी काम नाही तर ते हस्तिदंती कोरीव काम करायचे. त्यांची चित्रकला अप्रतिम होती. शिवाय दगड आणि संगमरवरी शिल्पकला सुद्धा त्यांना येत होती. त्यांच्या पोटी 3 जून 1890 या दिवशी एका मुलाचा जन्म झाला. नाव ठेवले बाबूराव. बाबूराव हे मराठी शाळेत ते 2-4 वर्ष गेले. यानंतर शाळेला रामराम केला आणि वडिलांकडून त्यांची सर्व कला शिकले. आता बाबूराव लहानाचे मोठे होत होते. यावेळी त्यांचे मावस भाऊ आणि जिवलग मित्र आनंदराव पेंटर यांच्याबरोबर ते काम करायला लागले. या दोघांचीही चित्रकला अप्रतिम होती. या दोन भावांची कीर्ती मुंबईमध्ये नटवर्य केशवराव भोसले यांच्यापर्यंत पोहोचली होती. त्यांचे ललित कलादर्शक नाटक मंडळी होती. तिथे पडदे रंगवण्यासाठी कलाकारांची गरज होती. यामुळे भोसले यांनी या दोन भावांना मुंबईला बोलावून घेतले. आता हे दोन भाऊ मुंबईत आले, काम करायला लागले. या काळात त्यांनी अनेक नाटके, मूक सिनेमा पाहिले आणि आपणही असा सिनेमा काढावा असं त्यांना वाटायला लागलं. यासाठी त्यांनी माहिती घ्यायला सुरुवात केली. यांना दोन महत्त्वाच्या गोष्टी पाहिजे होत्या. एक म्हणजे सिनेमा रेकॉर्ड करण्यासाठी कॅमेरा आणि चित्रपट लावण्यासाठी थिएटर. यासाठी त्यांनी मुंबईतील काम सोडले आणि कोल्हापुरात डेक्कन चित्रपटगृह चालवायला घेतलं. आता या भावांनी कॅमेरा बनवायला घेतला, पण आनंदराव यांचं अचानक निधन झालं. यामुळे यांचे स्वप्न भंगलं, सर्वच काम अर्धवट राहिलं. पण बाबूराव जिद्दीला पेटले. आपल्या भावाचं स्वप्न पूर्ण करणार ही शपथ घेतली आणि आपापल्या आपल्या कर्तव्याची जाणीव व्हावी यासाठी तरुण वयातच दाढी ठेवली आणि कामाला सुरुवात केली. पुढील 2 वर्षात यांनी कॅमेरा बनवला. आता चित्रपटाची तयारी सुरू झाली. यावेळी त्या काळातील गायिका ताणीबाई कागलकर यांनी बाबूरावांना भांडवल दिले आणि 10 डिसेंबर 1917 रोजी बाबूरावांनी आपले मित्र विष्णुपंत दामले, साहेब मामा फत्तेलाल, नानासाहेब सरपोतदार आणि बाबूराव पेंढारकर यांच्या मदतीने महाराष्ट्र फिल्म कंपनी स्थापन केली. यानंतर त्यांनी सैरंध्री हा मूक चित्रपट बनवला. हा चित्रपट 7 फेब्रुवारी 1920 रोजी पुण्यात आर्यन थिएटरमध्ये प्रकाशित झाला. लोकमान्य टिळकांनी सुद्धा हा सिनेमा पाहिला आणि बाबूरावांचा सन्मान केला. यानंतर सुरेखा हरण हा मूकपट बनवला. आता यांच्या तिसऱ्या मार्कंडेय या चित्रपटाचे चित्रीकरण सुरू असताना आग लागली आणि जुने दोन्ही चित्रपट आणि नवीन अर्धा सिनेमा जळून गेला. अशा प्रकारे सर्व स्वप्न जळून गेले, पण बाबूराव हार मानणारे नव्हते. त्यांनी सरदार नेसरीकरांकडून 12,000 रुपये भांडवल घेतला आणि त्यांना भागीदार करून पुन्हा कामाला सुरुवात केली. यानंतर भक्त दामाजी व सिंहगड, माया बाजार, कल्याण खजिना, सती पद्मिनी, श्रीकृष्ण अवतार, सावकारी पाश असे सिनेमे निर्माण केले.
अशा प्रकारे मराठी चित्रपटसृष्टीत त्यांनी मोलाचे योगदान दिले. यानंतर 1931च्या सुमारास ते महाराष्ट्रात फिल्म कंपनीतून पडले. यानंतरही त्यांनी उषा, प्रतिभा हे चित्रपट दिग्दर्शित केले. विश्वामित्रा चित्रपट दिग्दर्शित केला. अशा प्रकारे यांचे कार्य चालू होते. नंतर वय वाढलं, व्यावसायिक समस्या निर्माण झाल्या, यामुळे बाबूराव कोल्हापूरला आले. निवृत्तीचे जीवन जगायला लागले आणि मृत्यू 16 जानेवारी 1954 या दिवशी त्यांचं हृदयविकाराने निधन झालं आणि हा कला तपस्वी हे जग सोडून गेला. बाबूराव श्रेष्ठ चित्रकार, शिल्पकार, कला दिग्दर्शक, यंत्रविशारद, मूकपट निर्माते, दिग्दर्शक असे अष्टपैलू व्यक्तिमत्व होते. यांच्या चित्रपटापासूनच करमणूक कर बसविण्यास आणि सेन्सर बोर्डाला सुरुवात झाली. चित्रपटसृष्टीचा चेहरा मोहरा बदलणाऱ्या या कलाकारांची थोडक्यात माहिती आपण घेतली. पुन्हा भेटू नवीन विषयासह, तोपर्यंत धन्यवाद.